निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता.
एका प्रवासी रिक्षावर दरडीचा एक मोठा दगड कोसळून रिक्षातील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना नगर कल्याण महामार्गावर माळशेज घाटातील मंदिर व बोगदा या दरम्यान घडली आहे. मृतांमध्ये सात वर्षाच्या मुलाचा समावेश असून एक महिला जखमी झाली आहे. नगर कल्याण महामार्गावर माळशेज घाटातील मंदिर व बोगदा या दरम्यान मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. स्वयं सचिन भालेराव वय सात व राहुल बबन भालेराव वय पस्तीस, दोघेही राहणार चंदनापुरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर अशी मृतांची नावे आहेत. दुर्घटनेनंतर दोन्ही मृतदेह आणि ख जखमी महिलेला त्याच रिक्षातून ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आलं. येथे जखमी महिलेवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या रिक्षात एकूण पाच प्रवासी प्रवास करत होते. माळशेज घाटातील मंदिर व बोगदा या दरम्यान अचानक गाडीचा मोठा दरड रिक्षावर कोसळला. त्यात स्वयं आणि राहुल यांचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला जखमी झाली आहे. मृत मुलाचं वडील रिक्षा चालवत होते. ते आणि अन्य एक जण या दुर्घटनेत बचावले. दरम्यान मुलाच्या मृत्यूमुळे रिक्षाचालक असलेल्या वडिलांना भोवळ आल्यानं ते ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्रात कोसळल्यानं स कोसळल्याचे समजते. या दुर्घटनेबाबत अने माळशेज पट्ट्यात हळहळ व्यक्त केली जाते.